नमस्कार, Life with Antara सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे कल्याणमधील कोनगावच्या सुकी मच्छीच्या मार्केटमध्ये. या मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी मिळते. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, बघा केवढा मोठा मच्छी मार्केट आहे. इथे ना वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी आहे. हा बाजार जो आहे ना तो मंगळवारच्या दिवशी भरतो. तर आता आपण आहे ना या मार्केटमध्ये जाऊया आणि पाहूया की कोणत्या कोणत्या प्रकारची सुकी मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे तो. तर आता आपण इथून सुरुवात करूया. बघा, प्रत्येक जण आहेत ना वेगवेगळी सुकी मच्छी घेऊन बसलेले आहेत. कशी ढोमी? दोनशे रुपयाला आहे बघा. त्यानंतर मांदेली आहे, ही पण ढोमी आहे ना? अच्छा, ही मोठी ढोमी आहे त्यामुळे तीनशे रुपयाला आहे. आणि इथे छोटी ढोमी ही दोनशे रुपयाला आहे. तर असे ना पिशव्या भरून, पाट्या भरून येत ना अशी इथे मच्छीवाले इथे मच्छी विकायला येतात. आणि प्रत्येकाकडे प्रत्येकाकडे ना तुम्हाला वेगवेगळी मच्छी पाहायला मिळेल. आता इथे बघा कर्दी आहे. कर्दी पण दोन प्रकारची, ही थोडीशी लाल आहे, पिवळी आहे. काही जणांकडे ना सफेद कलरची आहे. जवळ्यामध्ये पण तुम्हाला बघा हा सफेद जवळा आहे. त्यानंतर इथे हा पिवळा कलरचा आहे, वाकट आहे. दादा कोणती ही?
ही मुशीचा खरा आहे.
अच्छा, तर इथे बघा मुशीचा मावरा आहे. किती रुपयाला हा?
हा सहाशे, एक किलो पाचशेचा आहे.
एक किलो पाचशे रुपयाला आहे. त्यानंतर पापलेट
पापलेट दोनशेला पाव, तीनशेचे अर्ध आहे.
दोनशेला पाव, तीनशेला अर्धा. सोडे सांगा ना पटापट, काय प्राइस आहे?
थोडे अडीचशेला पाव आहेत. इकडे घेतले तीनशेचे पाव आहेत, ते साडेतीनशेला पाव आहेत. हा घेतला तर तुम्हाला साडेचारशे पाव आहेत.
हम्म आणि हे पापलेट
ते पापलेट आहेत ते अडीचशेला पाव आहेत.
हम्म
एक किलो घेतले तर तुम्हाला आठशेचे येतील.
एक किलो घेतले तर आठशे रुपयाला मिळतील. आणि हा कुठला आहे हे?
हलवा मासा आहे, सहाशेला किलो आहे, एक किलो पाचशेचा येणार.
हम्म तर इथे तर बघा तुम्हाला छोटे छोटे तुकडे करून पाहिजे असतील ना तर इथे बघा हे असे ठेवलेले आहे.
बोला.
त्याच्यामध्ये तुम्हाला सुरमई, vam अशी वेगवेगळी मच्छी ना इथे पाहायला मिळेल. तर इथे बघा इथे ढोमी आहे, त्यानंतर इथे जवलं आहे, बारीक बोंबील आहेत. तर अशी ना वेगवेगळ्या प्रकारची मच्छी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. वाकट आहे, मांदेली आहे. कसा वाटा आहे दादा मांदेलीचा? शंभरला. इथे ढोमा आहे, हा पण शंभरला वाटा आहे. म्हणजे तुम्हाला जर जास्त मच्छी पाहिजे नसेल ना तर इथे तुम्ही ना हे छोटे छोटे वाटे पण घेऊ शकता. त्यानंतर इथे हे बोंबील आहेत, एकदम बारीक बोंबील आहे. म्हणजे तुम्हाला चटणी वगैरे करण्यासाठी ना तुम्ही अशा प्रकारचे बोंबील घेऊ शकता, तीनशे रुपये किलो. त्यानंतर बघा त्याच्यापेक्षा छोटे, त्याच्यापेक्षा मीडियम साईजमध्ये याचा काय याची काय प्राईस आहे? हे पाचशे रुपये किलो. आणि हे कसे? आणि हे आहे सहाशे रुपये किलो. तर असे हे प्रत्येक ठिकाणी असे बसलेले असतात. तर इथे पण बघा या दादांनी ढोमी, त्यानंतर इथे आहे बारीक बोंबील आहे, जवळ आहे. कसे दादा बोंबील? सहाशे रुपये किलो. आणि हे तीनशे रुपये किलो. आणि जवला कसा आहे? जवला आहे अडीचशे रुपये किलो. प्रत्येकाकडे तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचा जवला पाहायला मिळेल. तर आता बघा हा आहे अडीचशे रुपये किलो जवला आहे. तर बघा इथे ऊन आहे त्यामुळे ना इथे व्यवस्थित सुकली पण जाते. बघा केवढी ढोमी इथे अशी ठेवलेली आहे. हे खूप मोठा मार्केट आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे बघा ह्या ताईंनी जवल्याचे वाटे लावलेले आहेत. बघा केवढा मोठा ढीग आहे. इथे जवला आहे, दांडी आहे बघा, बारीक दांडी. कशी आहे?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो आहे. त्यानंतर इथे कर्दी आहे. आणि कर्दी कशी आहे?
पाचशे पाचशे.
कर्दी आहे पाचशे रुपये किलो. आणि असे ना या टोपल्यांमध्ये असे मोठे मोठे बोंबील घेऊन बसलेले असतात. डब्बा पन्नासचा आहे आणि तीनशे रुपये किलो जवला आहे. तर आता आपण असं पुढे जाऊया, आपण पूर्ण मार्केट कव्हर करणार आहोत हे सुकी मच्छीचं. इथे या ताईंकडे पण बघा भरपूर मच्छी आहे आणि मी लवकर आलेली आहे, म्हणजे साडेदहा अकराच्या दरम्यान आलेली आहेत, त्यामुळे ना तुम्हाला इथे अशी भरपूर मच्छी पाहायला मिळेल. आणि दांडी कशी आहे ताई? साडेपाचशे रुपये किलो. आणि कर्दी? कर्दी आहे पाचशे रुपये किलो. आणि बारीक बोंबील चारशे. आणि मांदेली अडीचशे. तर मांदेली आहे अडीचशे रुपये. तर बघा असे ढीकच्या ढीक असे लावून ठेवलेले आहेत. तर इथे पण बघा हे बोंबील आहेत. तर इथे हे घेऊन चालले. कसे आहे ताई बोंबील, कसे आहेत? चारशे रुपये किलो बोंबील आहेत. आणि त्यानंतर इथे ढोमी आहे, सुकट आहेत. आणि बघा लोक भरपूर घेऊन जातात, गोणीच्या गोणी भरून घेऊन जातात. तर इथे तुम्ही बघू शकता बघा दादांनी कसे हे बांधून ठेवलेले आहेत आणि हे दादा घेऊन चाललेत. आणि काही हे होलसेल मार्केट असल्यामुळेच ना इथून लोकल मार्केटमध्ये विकायला पण घेऊन जातात. तर बघा इथे असे तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी पाहायला मिळेल. आणि इथे हे बोंबील बघा कसले जाड आहेत, एकदम जाडच्या जाड आहेत. हे अर्नाळा बोंबील आहेत. आणि इथे ही दांडी आहे, बारीक दांडी आपल्याला जास्त पाहायला मिळाली. तर बघा एकदम सुकली आहे एकदम. बघा उन्हामुळे ना एकदम कडकच्या कडक होते. घरी जाऊन आहे ना तुम्हाला परत सुकवायची गरज नाहीये, कारण का हे असं ओपन मार्केट असल्यामुळे ना इथे सुक सुकी मच्छी पण आहे ना सुकून निघते. आता इथे पण बघा या टोपल्यांमध्ये असे बोंबील आहेत. कसे आहेत ताई <laughs> बोंबील कसे आहेत? साडेपाचशे रुपये किलो. आणि मांदेली? मांदेली दोनशे. आणि जवला कसं आहे? जवला अडीचशे रुपयाला. तर जवला अडीचशे रुपयाला आहे. हम्म. आणि कर्दी कशी आहे? कर्दी आहे चारशे रुपये किलो. हम्म. आणि बोंबील आहे साडेपाचशे रुपये किलो. तर हे बघा मीडियम साईज मधले बोंबील आहेत. बघा प्रत्येक ठिकाणी हे असे घेऊन बसलेले असतात. तुम्हाला जिथे चांगली मच्छी वाटते ना तिथे तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जिथे तुम्हाला सुकी मच्छी चांगली आणि रेट तुम्हाला स्वस्त वाटत असेल तिथे तुम्ही मच्छी घेऊ शकता. तर इथे आता आहे ना दांडी आहे, दांडीमध्ये पण यांच्याकडे दोन प्रकार आहेत. पापलेट आहे तीनशे रुपयाला. तर असे इथे आहेत ना असे ढीकच्या ढीक मच्छी इथे लावलेली असते. दादा वाकट कशी आहे?
वाक्य आहे साडेतीनशेला.
वाकटी साडेतीनशे रुपयाला. आणि
म्हणून साडेतीनशे ना तर सहाशे रुपये वाक्य आहे.
अच्छा, वाकटी सहाशे रुपयाला. आणि हे जवळा कसं आहे?
जवळा तीनशे रुपये, अडीचशेला देणार.
तीनशे रुपयाला, अडीचशे रुपयाला देणार. आणि जास्त घेतलं तर अजून कमी होणार का?
दोनशे वीस.
अच्छा, बारीक बोंबील आहे. बारीक बोंबीलचं तर बघा पूर्ण ढीकच्या ढीक लावलेले आहेत. लवकर आलात तर तुम्हाला असे ढीकच्या ढीक पाहायला मिळतील. इथे बोंबील ठेवलेत, हे अर्नाळा बोंबील आहेत. दादा कसे आहेत बोंबील आहे?
सातशेला देणार, सातशेला.
आठशे रुपये किलो आहे, सातशे रुपयाला मिळतील. तर बघा मस्त एकदम जाडच्या जाड आहेत आणि उन्हामध्ये ठेवल्यामुळे ना एकदम सुकले आहेत ते एकदम. तुम्ही माझ्या आजूबाजूला बघितलं असेल सगळीकडे सुकी मच्छीच मच्छी आहे बघा आणि ढीगच्या ढीग लावलेले आहेत. मी सकाळी लवकर आलेली आहे दहा साडेदहा अकराच्या दरम्यान आहे ना, त्यामुळे जास्त गर्दी पण नाही आहेत. आणि तुम्हाला जिथे पाहिजे ना तिथे तुम्हाला व्यवस्थित बघून तुम्ही मच्छी घेऊ शकतात. म्हणजे तुम्ही मच्छी पण बघू शकता किंवा तुम्हाला रेट जिथे परवडेल तिथे तुम्ही मच्छी घ्या. बघा खूप मस्त मोठाच्या मोठा मार्केट आहे. हे मार्केट आहे ना सकाळी सात वाजता सुरू होतो आणि मच्छी संपेस तोपर्यंत असतं संध्याकाळी. तर आता आहे ना मी तुम्हाला ह्या साईडला पण दाखवते. बघा इकडे पण आहेत ना भरपूर मच्छीवाले आहेत ना, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी घेऊन बसलेले आहेत. तर आणि घेण्यासाठी पण आहे ना खूप लोकं येतात लांबून लांबून. आणि हे मार्केट आहे ना मंगळवारच्या दिवशी असतं. तर आता आपण आहे ना त्या साईडला जाऊया. तिकडे पण बघा भरपूर वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे. तर तिथे बघूया आपण कोणती कोणती मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे तो. आता हळूहळू आहे ना मच्छी घेण्यासाठी गर्दी वाढत चाललेली आहे. जसं जसं दुपार होते ना तशी तशी मच्छी घेण्यासाठी गर्दी वाढते. तर इथे पण आहेत ना तुम्हाला बघा वेगवेगळ्या पाट्यांमध्ये आहेत ना बोंबील दिसतील आणि प्रत्येकाचा रेट पण आहेत ना वेगवेगळा आहे. तर इथे बघा इथे या पाट्यांमध्ये काही जाड बोंबील आहेत, काही बारीक बोंबील आहेत आणि तिथे जर बघाल ना तर एकदम बारीक बोंबील आहेत. तर इथे आल्यानंतर आहेत ना तुम्हाला दोन तीन प्रकारचे बोंबील इथे पाहायला मिळतील आणि प्रत्येकाचा रेटसुद्धा वेगवेगळा आहे. कर्दी आहे, कर्दीमध्ये पण तुम्हाला दोन तीन प्रकार पाहायला मिळतील. आणि इथे लोक आहेत ना दोन दोन तीन तीन किलो आहे ना मच्छी घेऊन जातात. इथे समोर पण बघा वेगवेगळ्या प्रकारची आहे ना मच्छी ठेवलेली आहे. ढीगच्या ढीग इथे लावून ठेवलेले आहे. जर तुम्हाला वाटे पाहिजे असतील ना तर इथे तुम्ही वाटे पण घेऊ शकतात. पन्नास पन्नासचे वाटे आहेत. तर इथे बोंबील आहे, त्यानंतर इथे मोदकं वगैरे यांचे ना पन्नास पन्नासचे वाटे लावलेले आहेत. त्यानंतर मांदेली, पापलेट, सुकवलेले पापलेट आहेत हे. त्यानंतर इथे मुशी आहे, ढोमी, तर अशी वेगवेगळी मच्छी आहे. त्यानंतर ताईंनी पण इथे बघा तुम्हाला छोटे छोटे वाटे लावलेले आहेत. पन्नासचा वाटा आहे. याच्यामध्ये बघा जर तुम्हाला जास्त मच्छी नको असेल ना तर तुम्ही असे वाटे पण घेऊन जाऊ शकता. आणि बांगडे कसे आहेत? बांगडे आहेत शंभर रुपयाला, मोदकं आहेत पन्नास रुपयाला. तर असे ना वेगवेगळी मच्छी इथे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि इथे या ताई बघा साफ करून ठेवतात, म्हणजे तुम्हाला ना घरी जाऊन साफ करायची पण गरज नाही आहे. तर इथे चाळून ठेवतात. त्यानंतर इथे आपण थोडंसं पुढे येऊया. पुढे पण बघा बांगडे आत लावलेले आहेत, शंभरला सहा आहेत. आणि तुम्हाला एक लावून पण देतील जर तुम्ही सांगितल्यानंतर. तर अशी वेगवेगळी मच्छी तुम्हाला इथे अशी पाहायला मिळेल. तुम्हाला जिथे आवडेल तिथे तुम्ही मच्छी घेऊ शकता. तर आता आपण ना समोर पाहूया. तर इथे बघा खूप गर्दी झालेली आहे मच्छी घेण्यासाठी. तर आता याच्या इथे ना फक्त तुम्हाला कर्दी इथे पाहायला मिळेल. तर कर्दी घेण्यासाठी लोकांची खूप गर्दी झालेली आहे आणि त्यांची ना अर्धी कर्दी संपलेली सुद्धा आहे. तर इथे असे आहेत ना असे ढीगच्या ढीग लावलेले आहेत. वाकट कशी आहे दादा? सहाशे रुपये किलो. आणि कर्दी? कर्दी पाचशे. दोन्ही सेमच आहेत का?
मोदकं कशी आहेत? मोदकं आहेत दोनशे रुपयाला. आणि इथे या ताई बघा चाळून ठेवतात, म्हणजे तुम्हाला घरी जाऊन आहे ना साफ करायची पण गरज नाहीये. इथे बघा या व्यवस्थित साफ केल्यानंतर त्या टोपल्यामध्ये ओततायत. त्यानंतर इथे आहे बोंबील. बोंबीलचे तर भरपूर ढीगच्या ढीग दिसत आहेत आपल्याला, की प्रत्येक ठिकाणी ना छोटे छोटे बोंबील खूप आहेत. यांची तर अर्धी टोपली खाली झालेली आहे. आणि हे अर्नाळा बोंबील आहे. ताई कसे आहेत बोंबील? हे
सहाशे. आईली बाय माझी.
बोंबील आहे सहाशे रुपये किलो. तर प्रत्येक ठिकाणी ना तुम्हाला वेगवेगळे रेट पाहायला मिळतील. तर हे आहे सहाशे रुपये किलो. आणि जवला कसा आहे?
चौला दोनशे.
जवला दोनशे रुपये किलो. जास्त घेतलं तर कमी होईल का? तर दोनशे रुपये किलो आहे. जर तुम्ही जास्त जवला घेताय ना तर कमी सुद्धा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुकी मच्छीचं मार्केट दाखवलेलं आहे आणि या मार्केटमध्ये कोणत्या प्रकारची मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे ते पण सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.